पुरंदर तालुक्यातील श्री क्षेत्र वाल्हे येथे प्राथमिक शाळेच्या वतीने चिमुकल्या विद्यार्थ्यांसाठी बाल आनंद मेळावा तर माजी विद्यार्थ्यांसाठी स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम घेण्यात आला असून या कार्यक्रमाला पालक वर्गासह ग्रामस्थांनी तसेच विविध क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दर्शवला असल्याचं पाहायला मिळालंय.
सुवर्ण महोत्सवाचं औचित्य साधत श्री क्षेत्र वाल्हे नजीक वरचामळा येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आलेल्या बाल आनंद मेळाव्यासह माजी विद्यार्थ्यांचे स्नेह संमेलन येथील ग्रामपंचायतीच्या प्रांगणात दिमाखात पार पडलंय. यावेळी माजी डेप्युटी कमिशनर दशरथ भुजबळ यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत जेजुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश माने यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन उत्साहात पार पडलं. यावेळी प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी लोकप्रिय गाण्यांवर आपली कला सादर करत रसिक प्रेक्षकांची वाहवा मिळवली. तसेच जुन्या आठवणींना उजाळा देताना यावेळी माजी विद्यार्थ्यांना देखील आपल्या भावना अनावर झाल्या. या कार्यक्रमाला शाळेच्या मुख्याध्यापिका उल्का दुर्गाडे, उपशिक्षिका मनीषा म्हेत्रे, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष वैशाली ढवळे, केंद्रप्रमुख दत्तात्रय पाटसकर, तसेच गावचे सरपंच अमोल खवले पाटील, सामाजिक कार्यकर्ते सूर्यकांत भुजबळ, शंकर भुजबळ, संतोष भुजबळ, महावीर भुजबळ, अनिल भुजबळ यांसह प्रमुख पाहुणे अश्विनी लडकत यांचे देखील मोलाचं सहकार्य लाभलंय. या कार्यक्रमाला ग्रामस्थांसह सर्वच राजकीय पदाधिकाऱ्यांनी हजेरी लावली.
मुलांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी वर्षातून एकदा वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजेच बाल आनंद मेळाव्याचं आयोजन करीत असतो. आणि या कार्यक्रमातून लोक आणि शाळा एकत्र येतात आणि त्याचा फायदा मुलांची गुणवत्ता वाढवणे, शाळेचा पट वाढवणे यासाठी होतो. आणि जेव्हा आम्ही असे उपक्रम घेत असतो तेव्हा आम्हाला आमचे ग्रामस्थ, शाळा व्यवस व्यवस्थापन समिती, पालक अगदी खूप मोलाचं सहकार्य मिळतं आणि त्यांच्या या सहकार्यामुळे कोणताही कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळते. आणि यातूनच नक्कीच मराठी शाळांचा दर्जा वाढण्यासाठी व पट वाढण्यासाठी फायदा होईल असं आम्हाला वाटतं.
त्यांनी भरपूर सहकार्य केलं आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने आजचा हा कार्यक्रम जो चा चांगल्या पद्धतीने पार पडला. त्या पार पाडण्याच्या पाठीमागे त्या शाळेच्या शिक्षिका श्रीयुत दुर्गाडे मॅडम आणि श्रीयुत म्हेत्रे मॅडम यांचं भरपूर सहकार्य आहे. तसेच शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा श्री ड सौ ढवळे यांचंही भरपूर सहकार्य आहे. त्यामुळे त्या सर्वांचे मी आभार मानतो.
आपण या समाजाचे काय देणे लागतो या भावनेने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरचामळा या शाळेतील लहान मुलांसाठी जो काही स्तुत्य उपक्रम राबवला गेला आणि त्या उपक्रमामध्येच त्या शाळेतील विद्यार्थी की त्या विद्यार्थ्यांना सुवर्ण योग साधता आला की या विद्यार्थ्यांचं येणाऱ्या भावी पिढीला आणि आज झालेल्या घडलेल्या विद्यार्थ्यांना त्यांनी जे मार्गदर्शन या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्वांसमोर ठेवलं, ते अतिशय मोलाचं होतं. त्या.
प्रतिनिधी सिकंदर नदाबसह cameraman Vijay Pawar, N T V news Marathi, Purandar, Pune.